हो.
चांगला रे.
हो हो.
हो हो. धार सांडल्यासारखी धारच सांडल्यासारखी पकडल्या. अजून पाणी वाढते थोडंसं.
नाही, आता नाही.
तो पाझरच काय वरचा
हो, वाढलं चार.
चार सहा फुट.
चालू झालं.
चालू केलं. नमस्कार मित्रांनो, मी आहे पाणीशोधक prakash jogekar आणि <clears throat> आज या ठिकाणी विहिरीचा पॉईंट झालेला आहे. कोणत्या दिवशी घेतला होता?
आपण शनिवारी
शनिवारला घेतलेला होता, म्हणजे तेवीस तारीख तेवीस तारखेचाच आहे.
तेवीस तारीख.
लगेच इथं पोकलँड होती, पोकलँडनं हा पॉईंट केलेला आहे. आपण ज्या पद्धतीनं इथं पाणी सांगितलेलं आहे त्यानुसार तीस फुटापासून पाण्याला सुरुवात झाली आणि पोकलँड काम आतमध्ये करू शकले नाही, त्याच्यामुळे हे काम स्थगित झालेलं आहे. काही दिवसापुरतं हे पाणी दाखवा, चांगल्या प्रकारे पाणी पाण्याला सुरुवात झालेली आहे.
पाच फूट पाणी आहे आता सध्या.
आता पाच फूट पाच ते सहा फूट पाणी आहे आणि खोलीकरण व्हायचं आहे तेहतीसच फूट झालेले आहे. काही दिवसांना आता याचं खोलीकरण पण होणार आहे आणि जसं पाणी सांगितलेलं आहे सव्वा पाच इंची त्याच पद्धतीने पाणी लागणार आहे. जेवढे काही झरे सांगितले ते सगळे खुलणार आहे.
तर या व्हिडिओला एक कमेंट होती का तुम्ही भंडवाचे काम करू नका, एक त्यांचं नाव नाही घेत मी कमेंट्स करणाऱ्यांचं, तर त्यांना हे उत्तर आहे आपलं. आपण हे भंडवाचं काम करत नाही, आपण रियालिटी जी आहे म्हणजे आतापर्यंत जेवढे काही विहिरीचे आपले पॉईंट झालेले आहे हे सक्सेसफुल झालेले आहे. तर हे त्यांना उत्तर आहे की इथे ऑलरेडी आपण त्या ठिकाणी आलेलो आहोत. हरिभाऊ आहे आणि या शेताचे मालक चालक सध्या तेच आहेत, पण मालक दुसरे आहेत, विश्वासरावजी फुजे हे आहेत, पण यांच्याकडेच त्यांचं डिपार्टमेंट आहे सध्या. तर आणि ढग्याला पण एक बोर पॉईंट आपला जबरदस्त हिट झालेला आहे. तर पाच ते सहा इंच पाणी त्या पॉईंटला या व्हिडिओमध्ये मी टाकणार आहे, तो व्हिडिओ आपल्यापर्यंत आलेला आहे. खूपच जोरदार पाणी लागलेलं आहे. परंतु सुरुवातीला दोनशे अडीचशेच्या जवळपास पाणी चालू झालेलं होतं. नंतर त्यांनी जे खोल नेलं ते सव्वा आठशे फूट, सव्वा आठशे फुटाला एवढं जबरदस्त पाणी लागलेलं आहे की खूपच ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. तर ज्या भावाने कमेंट केली आहे त्यांना हा व्हिडिओ आपल्याला पाठवलेला आहे आपण ज्याचा रिझल्ट. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता किंवा तुमचा जो तुमच्यापर्यंत जो व्हिडिओ आला याला शेअर करा, ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.